लोकांना जास्त महत्त्व देऊन तुमचं आयुष्य खराब करू नका. ते कसं आपण यामध्ये बघणार आहे. बघा, ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादी व्यक्ती तुम्हाला वाईट बोलून चिडवण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्हाला तुम्हाला स्वतःच्या मनावर हा ताबा ठेवता आलाच पाहिजे, कारण विजेते कधीच दुसऱ्याच्या बोलण्याने संयम सोडत नाही. झाडावरून तोडलेल्या फुलाला सुद्धा माहिती नसतं ते मंदिरात जाणार आहे की कुणाच्या अर्थीवर जाणार आहे. त्यामुळे तुमचं आयुष्य कसेही असू द्या, ते हसून जगा, कारण तुम्ही फक्त काळजी केल्याने काहीही बदल होणार नाही. आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहिलं पाहिजे, त्यामुळे नेहमी हसत राहा. तुम्हाला रडायला लावणारे लोक तर तुमच्या आसपासच असतात, त्यामुळे त्यांच्याकडे लक्ष दुर्लक्ष करा. ज्या लोकांवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवतो ना, तेच लोक आपण कितीही थांबवण्याचा प्रयत्न केला तरी आपल्या आयुष्यातून निघून नक्कीच जातात. जेव्हा आपण एखाद्या माणसावर कोणत्याही माणूस कामासाठी अवलंबून राहतो, छोट्या छोट्या गोष्टीत आपल्याला त्याची मदत घ्यावी लागते, तेव्हा तो माणूस समजून जातो की आपल्याशिवाय याचं काहीही काम होत नाही. असा हा माणूस तुम्हाला बर्बाद केल्याशिवाय राहत नाही. आयुष्यामध्ये इज्जतीत मिळालेलं प्रेम महत्त्वाचं आहे, कारण कोणासमोर भीक मागून मिळालेल्या प्रेमामुळे माणूस हा लाचार होतो. सुंदर चेहरा असण्यापेक्षा तुम्ही कोणासाठी तरी खूप महत्त्वाचे आहात ही भावना खूप जास्त सुंदर आहे. कधीच कुणाकडून अपेक्षा ठेवू नका की समोरची व्यक्ती तुम्हाला लक्षात ठेवेल. थोडे दिवस शांत राहून पहा, त्याच्या आयुष्यामध्ये खरंच तुमची महत्त्व आहे का. आयुष्यामध्ये तुम्ही जर कधी कोणाला वाईट बोलला, समोरच्याची चूक नसताना त्याला दोष दिला, एवढं सगळं करूनही तो माणूस जर शांत राहिला, तुम्हाला एक शब्दही उलट बोलला नाही, तर समजून घ्यावं की तो स्वतःपेक्षा जास्त तुमच्यावर प्रेम करतो. दुसऱ्या लोकांच्या मोठ्या घरात गुलाम होऊन राहण्यापेक्षा, लाचार होऊन जगण्यापेक्षा स्वतःचं घर छोटं असो, झोपडी असो, काही असो, तरी त्याच्यातच राजा होऊन राहिलेलं कधीही चांगलं आणि मानाने जगता ये येतं. जे लोक तुमची कदर करत नाही त्यांच्याबरोबर राहण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं असतं. जर कोणी तुमची प्रशंसा केली तर लगेच हुरळून जाऊ नका. कोणाचा राग आला तर आतल्या आत घुसमटत राहू नका. आणि जर कोणी खोटं गोड बोलत असेल तर लगेच विश्वास देखील ठेवू नका.
तुमचे दुःख आणि अडचणीमध्ये मार्ग काढण्यासाठी सारथी तुम्हीच व्हा, कारण या जगामध्ये तुम्हाला मदत करणारा कृष्ण मिळणार नाही. ज्या गोष्टी कधी आपल्या होणारच नाहीत त्यांच्यावर हक्क कशाला सांगायचा, आणि ज्या लोकांना आपलं दुःख आणि अडचणी समजणार नाहीत त्यांना ते सांगण्याचा कशाला. कोणतेही काम हिमतीने न घाबरता पूर्ण करा. आज जे तुमच्यावर हसत आहेत तेच लोक उद्या तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील. तुमच्या आयुष्यामध्ये तोपर्यंत काहीच बदल होणार नाहीत जोपर्यंत तुम्हाला स्वतःला मनापासून बदलावंसं वाटत नाही. देवावर नेहमी विश्वास ठेवा, कारण आपण जेव्हा कोणासाठी काहीतरी चांगलं करत असतो त्यावेळी आपल्यासाठी सुद्धा काहीतरी कुठेतरी चांगलं घडत असतं, हे लक्षात ठेवा. समोरच्या व्यक्तीवर विश्वास इतकाही डोळे झाकून ठेवू नका की त्याचा खरा चेहरा तुमच्या लक्षातच येणार नाही. खऱ्या आणि मनाने चांगल्या व्यक्तीची कधीही परीक्षा घ्यायला जाऊ नका, कारण ते पायऱ्यासारखे असतात. तुम्ही त्यांना त्रास दिला तर ते कमजोर पडत नाहीत, तर ते तुमच्या आयुष्यातून गपचूप निघून जातात. खूप चांगले बनायला जाल तर लोक तेवढाच जास्त तुमचा फायदा घेतील. हा तर दुनियेचा नियमच आहे. लोक तुम्हाला तेव्हाच महत्त्व आणि प्रेम देतात जेव्हा त्यांना तुमची गरज असते. जेव्हा त्यांची गरज संपते तेव्हा त्यांचे महत्त्वही देणं संपतं आणि प्रेमही संपतं. प्रत्येक गोष्टीला तुम्ही जेवढे घाबराल लोक तेवढाच तुम्हाला आधार देण्याऐवजी जास्त घाबरतील. पण तुम्ही जर थोडी हिंमत करून वागलात तर मोठे मोठे लोकसुद्धा तुमच्यासमोर नमन घेतील. तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये दोन लोक असणे खूप जास्त महत्त्वाचे आहे. एक तर तुम्ही पुढे जात असलेले पाहून तुम्हाला मागे खेचणारे आणि दुसरे म्हणजे तुम्हाला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहन देणारे. आयुष्यामध्ये पुढे जायचं असेल तर पहिल्यांदा अशा लोकांना विसरून जा जे तुम्हाला विसरले आहेत आणि ज्यांना तुमचं महत्त्वच नाही. प्रेम जेवढे खरं असतं ते दुःख तेवढंच जास्त देतं. लोकांकडून जेवढ्या अपेक्षा कमी ठेवाल तेवढे आयुष्यामध्ये जास्त खुश राहा. जर एखाद्या व्यक्तीला सारखाच त्रास दिला गेला, त्याच्या स्वाभिमानावर वारंवार हल्ला केला तर नातं कितीही जवळचं असो किंवा कितीही महत्त्वाचं असो असलं तरी ते तुटतंच मित्रांनो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येणारा वाईट काळ हा त्याच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या यशाची चाबी आहे, कारण वाईट काळ आला तरच माणूस जिद्दीने यश मिळवण्यासाठी प्रयत्न हा नक्कीच करतो.
कोणतीही कोणीही कोणाचं नसतं. इथं संकटाच्या काळामध्ये तुम्हाला स्वतःला संकटाला तोंडही द्यावं लागतं आणि स्वतःला सांभाळावंही लागतं. आयुष्यामध्ये माणूस बऱ्याच वेळा निराश होतो. त्यावेळी एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही अशा लोकांपासून जगायला शिका जे तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहेत. तुमच्या मित्रांची संख्या किती आहे, तुम्हाला किती लोक ओळखतात याला काहीच महत्त्व नाही, तर तुमच्या अडचणीच्या वेळी तुमच्या मदतीसाठी कोण धावून येतं याला जास्त महत्त्व आहे. तुम्ही जसा विचार करत आहात तसंच तुमच्या आयुष्यामध्ये घडत असतं. तुम्ही जर चांगला विचार केला तर चांगलं होतं, तुम्ही जर वाईट विचार केला तर वाईटच होतं. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह, चांगले सकारात्मक विचार करा. कोणत्याही गोष्टीची फक्त कला येऊन चालत नाही, तर त्या कलेचा आपल्या आयुष्यामध्ये योग्य वापर देखील करता आला पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. तुम्ही जेव्हा नाही हरत, जेव्हा लोक तुम्हाला हरवतात, तुम्ही तेव्हा हरता जेव्हा तुमचं मन स्वतःहून हरत जातं. ज्या गोष्टी आपल्याला आयुष्यातून निघून गेलेल्या आहेत त्यांची आठवण काढून दुःखी होऊ नका आणि ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्यांना आनंदी ठेवायला नक्की शिकायला पाहिजे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडच्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.